महाराष्ट्र काँग्रेसचे माजी सरचिटणीस देवानंद पवार यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्य पदाचा आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या प्रतिनिधी पदाचा राजीनामा दिला आहे. काँग्रेस पक्ष राज्यातील बहुजन आणि मागास समाजाला डावलत असून पक्षाची सूत्रे काही विशिष्ट जातीच्या हातात असल्याचा गंभीर आरोप त्यांनी आपल्या राजीनामा पत्रातून केला आहे. पवार यांनी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे की राज्यात 1.5 कोटी बंजारा समाज असतानाही काँग्रेसने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकाही बंजारा उमेदवाराला संधी दिली नाही. Yavatmal Washim लोकसभा मतदारसंघ आणि दिग्रस, कारंजा, Yavatmal, Buldhana, परतूर मंठा व जामनेर यांसारख्या बंजारा बहुल विधानसभा मतदारसंघातही समाजाला उमेदवारी देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र ते पाळले नाही. पवार यांनी काँग्रेसच्या उमेदवारी वाटपावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. जातीयवाद सातत्याने होत असल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. पक्षांतर्गत हुकुमशाही आणि गटबाजी. पवार यांनी काँग्रेसमधील अंतर्गत राजकारणावरही टीका केली आहे. पक्ष संघटनाही विशिष्ट नेत्यांनी हायजॅक केली आहे. Yavatmal जिल्ह्यातही स्थानिक नेत्यांनी कर्तबगार बहुजनांना डावलून केवळ त्यांच्या लायक नसलेल्या मुलांना पुढे आणले आहे, ज्यामुळे पक्ष कमकुवत होत आहे. हे सर्व पाहता काँग्रेस हा आता मागासवर्गीय व बहुजनांचा पक्ष राहिला नाही, असे सांगत त्यांनी जड अंतःकरणाने राजीनामा देत असल्याचे पत्रकार परिषदेत माहिती दिली.
यामध्ये विशिष्ट जातीच्याच लोकांना काँग्रेसमध्ये पूर्णतः झुकतं माप आहे. झुकतं माप आहे म्हणण्यापेक्षा पूर्ण काँग्रेसच विशिष्ट लोकांच्या हातात आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या वाट्याला 17 जागा आल्या आणि त्या 17 जागेमध्ये 9 जागा ही मराठा कुणबी समाजाच्या लोकांना देण्यात आल्या. ज्या राखीव जागा होत्या त्या ठिकाणी SC STचे उमेदवार द्यावंच लागते, ते नाईलाज आहे. फक्त एक धनगर समाजाला, तेही पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर, एक उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात आली.